नमस्कार, मी शर्मिली. नॉनव्हेज खाणाऱ्यांना प्रश्न पडत असेल की आज नॉनव्हेजमध्ये कोणता नवीन बेत आखायचा. काही काळजी करू नका, आम्ही तुमच्यासाठी अगदी आगळा वेगळा आणि सोपा पदार्थ आणलाय. तो कसा करायचा, त्यासाठी लागणारं साहित्य हे आपण सरोजताईंना विचारूया. सरोजताई, आपण आज अगदी आगळा वेगळा आणि सोपा पदार्थ करणार आहोत, मग त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया.
होय, पाहूया. त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे ऑलिव्ह ऑइल, चिकन, चिरलेली लसूण, मीठ, शिमला मिरची, बेझिल लीव्स, साखर, टोमॅटो प्युरी. ही फ्रेश आपली जी लाल मिरची असते ती चिरून घेतलेली आहे. लाल रंग ज्याला आपण ऑरेंज रेड कलर म्हणतो, सोया सॉस आणि चिली सॉस.
आगळी वेगळी सोपी डिश आहे, त्यामुळे आपण पटापट करायला सुरुवात करूया.
बरोबर आहे, बरोबर,
त्यामुळे मी पटकन टेस्ट करून सांगेन ती कशी आहे.
अगदी चालेल. इटालियन फूड जेव्हा आपण करतो तर त्यावेळेला समजा आपण आपलं साधं तेल वापरलं तर ती जी चव आहे, टिपिकल टेस्ट, ती नाही येत.
हां,
ठीक आहे.
अच्छा.
साधारण एक आपण 3 टेबलस्पून एवढं तेल घेतलंय त्याला.
हं.
तर बघ तू किती फास्ट आपण ही डिश करणार आहोत. आता हे बघ, आता तेल तापलं, इकडे काही फोडण्या नाहीत, काही नाही, जास्त काहीही नाही, बरोबर आहे.
हं. अच्छा,
सगळ्यात आधी आपल्याला ही लसूण लागणार आहे. ह्याला जवळजवळ आपण 3 टेबलस्पून एवढी लसूण चिरलेली घेतली आहे.
लसूण जास्त घेतली आपण.
भरपूर लसूण, हे बघ ही चिरलेली लसूण आहे बारीक, बरोबर आहे.
अच्छा, कारण की त्याच्यात
आता हे बघ आपलं तेल तापलंय, ह्याच्यामध्ये मी ही लसूण घालते.
हो
बघ केवढी भरपूर लसूण आहे,
भरपूर लसूण आहे, त्यामुळे ते जे चिकन खाल त्यात लसूणचा स्वाद जास्त असेल.
स्वाद असेल जास्त.
हां.
हे बघ,
हं.
आता हे बघ थोडंसं लसूण अशी परतली गेली ना की लगेच त्याच्यामध्ये आपण चिकन घालणार आहोत.
हां, लगेचच.
लगेच लगेच लगेच, अगदी म्हणजे लसणीला काही गुलाबी ब्राऊन वगैरे काही नाही, जर त्याचं असं ओलसरपणा जो आहे तो गेला लसणीचा की लगेच चिकन घालायचं.
अच्छा, म्हणजे हं. हां. हं. वाह!
आणि हे इतकं आपण पातळ चिरलंय ना चिकन की हे फटाफट शिजतं, त्याला काही झाकण वगैरे लावायचं नाहीये, गरजच नाहीये.
हां, गरज नाही. वाह!
आता आपण ह्याच्यामध्ये हे जरासं व्हाईट झालं, आता ही शिमला मिरची आपण त्याच्यात, आता चिकन लांब चिरलंय ना म्हणून आपण शिमला मिरची पण लांब चिरलेली आहे.
हां, लांब चिरलेली आहे. त्यात हिरवा रंग, आपण हिरव्या रंगाची ढोबळी मिरची घेतली आहे, पण इतर रंगही घेऊ शकतो किंवा हां पिवळा आहे, म्हणजे मिक्स घेतले तर रंग अगदी सुंदर दिसेल ना ते.
हो बरोबर आहे, अगदी लाल आहेत, पिवळी आहेत घेतली तर अगदी सुंदर ना, मग अगदी कलरफुल होईल ना ती डिश,
हो, ते आणखीन छान, ती दिसतानाच छान वाटेल, ते खायला तर आणखीन वेगळी वाटेल.
छान वाटेल नॅचरली. आता हे बघ चिकन बघ किती व्हाईट झालं, ह्याचा अर्थ आहे ते शिजत आलंय.
हो, म्हणजे शिजत आलं आहे.
होय होय होय.
अच्छा,
आता आपण दुसरे वन बाय वन वन by one सगळे मसाले त्यामध्ये घालूया.
ॲड करणार आहोत.
सगळ्यात आधी आपण त्याच्यामध्ये हे मीठ, ठीक आहे, मीठ आपण घातलं.
हां.
आता मीठ घातल्यानंतर आपण एक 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 सगळं घालतोय. ह्याच्यामध्ये आपण ह्या ज्या मिरची पर्पजली आपण काय घेतलंय की ते आपल्या बाजारात आपण ज्या हिरव्या मिरच्या आणतो तर त्यामध्ये जी लाल होते की नाही मिरची, थोडीशी कधीतरी पिकते घरामध्ये, तर मुद्दामून ही कलरफुल, तू म्हणाली ना कलरफुल डिश, तर आपण हां
अच्छा. हां, हां. पिकते, हो पिकते. हो, तर ती भोपळी मिरची नाहीये, त्याच्याऐवजी आपण लाल मिरची घेतली,
नाही, हिरवी मिरचीच्या बदले आपण मुद्दामून ही लाल आपली पिकलेली लाल मिरची घेतली फ्रेश.
म्हणजे तसाच फ्लेवर बट लाल मिरचीने.
हां, लाल मिरची थोडा कलर दिसेल ना.
अच्छा.
हे बघ, आता ह्या थोडी चिरलेली एक साधारण 1 टीस्पून एवढी आपण लाल मिरची घातली.
हं. हां.
त्याच्यानंतर आपण हा चिली सॉस घालूया, साधारण 1 टीस्पून एवढा Chilli sauce.
हां. आणि नॉनव्हेज खायला गेलात ना तर थोडं ते झणझणीतच पाहिजे, तर ती मजा येते म्हणजे.
जरा झणझणीतच छान वाटेल, बरोबर आहे. 1 टीस्पून एवढा सोया सॉस, खूप नाही, सोया सॉस आपल्याला अगदी खूप नकोय.
अच्छा. हां.
जरा आपण हलवूया. हे बघ, त्याच्यामध्ये चिकन शिजलं सुद्धा. इकडे कुठे,
अच्छा, आता ती छान वाटते कारण त्यात सोया सॉस आणि चिली सॉस आला, त्यामुळे तो सुगंधही वेगळा आलाय.
हो कलर बघ किती सुंदर दिसतोय तो.
हो, आणि त्यात हिरवी ढोबळी मिरची आहे.
आता आपण त्यामध्ये मला एक चमचा देशील का? आता एक टोमॅटो प्युरी आहे ही, साधारण एक आपल्याला एक 2 टेबलस्पून एवढी लागेल टोमॅटो प्युरी.
अच्छा.
आपण इकडे टोमॅटो केचप नाही घेतलाय. हां, अजून एक चमचा देशील?
अच्छा.
आता टोमॅटो प्युरी कशी थोडीशी आंबट असते ना?
हो, त्याला थोडीशी आंबट असते, म्हणजे आपला तो चिली सॉस टाकल्यामुळे थोडासा तिखट येणार आहे.
होय होय, तिखट हो,
आणि आता
आणि त्यामुळे अगदी मी थोडीशी त्याला चवीपुरती साखर, चवी, हां.
अच्छा, आंबट तिखट गोड तर सगळं कॉम्बिनेशन.
आणि आता हा रंग तुला जर असाच आवडत असेल तर let it be, असंच असू दे.
असंच खाऊया. हां.
हो, पण जरा असं वाटलं की नाही, जर असं रेड मस्त आपली व्हाईट चिकन झालंय, हिरवी शिमला मिरची झाली आहे, तर थोडासा आपण रंग घालूया की जरा त्याचं ना ऑरेंज रेड कलर आहे हा पावडर फॉर्ममध्ये.
हां. हां. ओके.
तर आपली जी डिश आहे ना पूर्ण मस्तपैकी बघ अशी लाल लाल लाल.
हां. चला, तिला छान आता रंग येतोय. वा.
हे बघ आता मस्त सुक्कं झालंय बघ ते.
हो, ड्राय झालेलं आहे ते.
आता आपल्या दुसरं एक अजून इंग्रेडियंट आपलं घालायचं बाकी आहे, हे आहेत बेझिल लिव्स.
हां. अच्छा, आणि ते समजा नाही नाही नसेल तर कोथिंबीर, कोथिंबीर घ्यायची.
नसले तर मग आपली फॉर एव्हर कोथिंबीर घ्यायची.
अच्छा.
आणि ही ना जास्त नाही, कारण ही खूप स्ट्रॉंग असतात पानं, तर एक 4 ते 5 पानं फक्त अशी तोडायची बस, हाताने हाताने नाही नाही, म्हणजे असं बारीक आपण जशी कोथिंबीर करतो तशी नाही, फक्त अशी मोठी मोठी चिरलेली पानं बस.
हां, म्हणजे थोड म्हणजे हाताने तोडून ती म्हणजे हाताने तोडून बारीक करून टाकायची. हां. नाही, आता खरंच त्याचा तो सुगंध आला, लगेच आला.
ते बघ आता हे बघ तू ह्या बेझिलचा सुगंध बघ. म्हणून ह्याला जास्त घालत नाहीये की चला ना आज घरात आहेत तर आपण जास्त घालूया असं नाही, कारण ते जास्त झालं तरी आवडणार नाही तुला.
हां. म्हणजे जास्त वास मग तो उगाच नाकात बसून राहतो मग तो.
हा बघ, हा बघ, है ना?
अच्छा.
खूप जण आपल्याकडे त्याचे म्हणजे असं तुळशी वगैरे घालतात, पण ॲक्च्युली तुळशी नव्हे ही, तर बेझिल.
हां, बेझिल, बेझिल लीफ
बस, आता आपण हे झालेलं आहे आणि गॅस बंद.
ठीक आहे,
चला, आता ही आपली डिश तयार आहे. आता आपण ही फायनली मस्तपैकी गार्निश करून सर्व करूया ना.
सर्व करूया. अच्छा, गार्निश करून सर्व करायची आहे ही.
द्याव लवकर लवकर, अगदी लवकर.
आह, पण लवकर हा सरोजताई, हिचा तो असा सुगंध दरवळतोय ना, भूक वाढत चालली आहे माझी.
होय, त्या बेझलचा. मला तो चमचा देशील का?
हो हो,
बघ, आता मी तुला थोडा वेगळ्या पद्धतीने जरा देते.
वा, अच्छा,
हे बघ, त्याच्याबरोबर तुला फर्स्ट क्लास ह्या मिरच्या देते, कांदा देते आणि
मिरचा कांदा हा हे देखील माझ्यासाठी.
हे तुझ्यासाठीच आहे हे सगळं.
पण मी फक्त चिकन खाल्लं तर चालेल ना?
आणि हे अगदी, आणि हे आपलं गाजराचं सॅलड.
हो प्लीज. आह,
आता ही आपली गरमागरम डिश तयार आहे.
चला, म्हणजे आपली रेसिपी तयार झाली आहे.
होय
अशी आगळी वेगळी सोपी नॉनव्हेजची रेसिपी तयार झालेली आहे. ती गार्निश केल्यावरती किती सुंदर वाटते ना.
होय ना.
सरोजताई, तुम्ही असं गार्निशिंग करून देत जाऊ नका हो मला, ते मला ते विस्कटायला खरंच जीवावरती येतं.
नाही, पण आता तर तुला विस्कटावंच लागेल, कारण तुला टेस्ट करून आपल्या मैत्रिणींना सांगायचंय की कशी झाली ती डिश.
मग मी ह्यातली टेस्ट करून सांगू का?
चालेल चालेल चालेल.
चालेल ना? कारण की असं खरंच खूप सुंदर वाटणारे प्रकार आहे.
खरंच कधीतरी आपल्याला असं वाटतं नको आहे ते छान आहे, आपल्याला बघूनच पोट भरतं.
हो, ते हो, नाही माझं पोट नाही भरलेलं आहे, बघितलंय म्हणजे डोळे भरले, बस बघून डोळे भरलेत.
ओके. हा, डोळे भरले.
आता पोट मी भरून घेते.
अच्छा अच्छा, बरं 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 बरं
मी ह्यातला घेते, मी ह्यातलं घेते खायला.
बरं
चिकन जरा जास्त घेते, काही हरकत नाही आहे मला घ्यायला, कारण की ते बघूनच खूप छान वाटतंय.
बरं बरं. होय ना,
हो, आणि मी ते नॉनव्हेज खाणारी आहे मी पक्की.
हो ना.
हो, पक्की नॉनव्हेज खाणारी आहे. टेस्ट करून सांगते मी कसे झाली आहे.
सांग सांग आज आपला.
असे हे बेत आहेत नाही, मला आखायला देखील काही प्रॉब्लेम नाही आहेत माझ्यासारख्या आळशी माणसांना.
बरोबर आहे ना. अगदी 10 मिनिटात झाली की नाही ही डिश?
अगदी 10 मिनिटात आणि चवीला अगदी सुपर्ब आहे ही, जबरदस्त आहे.
होय ना,
हे भरपूर खायला देखील हरकत नाही आहे.
बरोबर.